हे आहे नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील ऐतिहासिक असलेलं असलोद गाव. या गावातील रणरागिणींनी या गावचे नाव इतिहासात नोंदवले असून त्याला कारणही तसेच आहे. गावात सुरू असलेल्या दारूमुळे अनेकांचे संसार उघड्यावर आले होते. अनेक महिलांना तरुणपणात पती गेल्याचे दुःख सहन करावे लागले. अनेकांची लहान पोरं वडिलांच्या या दारूपायी पोरकी झाली. याच दारूला गावातून हद्दपार करण्याचा जणू काय चंगच या महिलांनी बांधला आणि सुरू झाली दारूबंदीची खरी लढाई. गावात दारूबंदी विरोधात लोकशाही मार्गाने मतदान प्रक्रिया पार पडली. यात गावातील तब्बल बाराशेच्या वर महिला मतदानासाठी सरसावल्या. यासाठी प्रशासनाने तीन बूथवर बॅलेट पेपरवर हे मतदान घेतले. यात तब्बल सहाशे सत्याहत्तर महिलांनी प्रत्यक्ष मतदान केले.
शीतल ज्ञानेश्वर बेलदार. दारूबंदी व्हायला पाहिजे म्हणून चांगलं काम होत आहे गावात, तर व्हायला पाहिजे बुवा. तरुण तरुण माणसं मरताय, पोरं मरताय, आयुष्य बर्बाद होतंय त्यांचं वालं. चांगलं ते करताय गावचे लोक, दारू बंद व्हायला पाहिजे, आयुष्य बर्बाद होतंय लोकांचं आणि घरात पण भांडण होता, म्हणून चांगलं काम करताय. दारू बंद हो- होण्यासाठी करायलाच पाहिजे आणि व्हायलाच पाहिजे दारू बंद. चार पाच दिवसा पहिले एक जवान पोरगा मेला या गावात, म्हणून खूप आराडा झाला या गावात, म्हणून मरायला नाही पाहिजे असे लहान लहान पोरं, आयुष्य बर्बाद होतंय त्यांचं वालं, तर दारू बंद व्हायलाच पाहिजे.
उभी बाटली व आडवी बाटली समोरील चिन्हावर हे मतदान झाले. सकाळी आठ वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत ही मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. संध्याकाळी निकाल लागला आणि गावात एकच जल्लोष झाला. त्याला कारण या मतदान प्रक्रियेत ज्याच्यासाठी हा लढा या महिलांनी उभारला होता, त्यात आडवी बाटलीचा सहाशे बारा मतांनी विजय झाला आणि गावात आता खऱ्या अर्थाने दारूबंदी होऊन शांतता नांदेल अशा भावना या महिलांच्या डोळ्यातून विजयानंतर दिसत होत्या. मतदान प्रक्रियेसाठी प्रशासनाकडून मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. तहसीलदार दीपक गिरासे, उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार, पोलीस निरीक्षक राजन मोरे यांनी देखरेख केली. जिल्ह्यात असलोद गावाने दारूबंदी विरोधाची लढाई जिंकली. आता याच असलोद गावाचा आदर्श जिल्ह्यातील इतर गावे घेतील का? व्हिडिओ जर्नलिस्ट रवींद्र गवळेसह सुनील माळी, Shri news Nandurbar.
शहादा तालुक्यातील मौजे असलोद या गावी आपण दारूबंदीबाबत निवडणूक प्रक्रिया पार पाडली. सकाळी आठ वाजेला मतदान प्रक्रिया सुरू झाली तर सायंकाळी पाच वाजेपर्यंत आपण मतदान पूर्ण केलं. गावातील एकूण महिला मतदार होत्या बाराशे सोळा, त्यापैकी सहाशे सत्याहत्तर महिला मतदारांनी आपला मतदानाचा हक्क या ठिकाणी बजावला. संपूर्ण मतदान प्रक्रियेत या ठिकाणी या शहादा पोलीस स्टेशनचे प्रभारी अ, राजन मोरे साहेब, एक्साईजचे पी आय साहेब, त्यांचे सर्व सहकारी, आपल्या अ, शहादा उपविभागाचे उपविभागीय उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार साहेब या परिस्थितीवर लक्ष ठेवून होते. मी स्वतः दीपक गिरासे, माझे सर्व सहकारी नायब तहसीलदार साहेब आणि आम्ही सर्व टीम मिळून सकाळपासून या ठिकाणी थांबून होतो. आता सहा वाजेनंतर या ठिकाणी मतमोजणी केली जाणार आहे. मतमोजणी अंती आम्ही याबाबतचा अहवाल माननीय जिल्हाधिकारी महोदया यांच्याकडेच कार्यवाहीसाठी सादर करणार करणार आहोत. आज सकाळपासून संध्याकाळपर्यंत या ठिकाणी मतदानाची सगळी प्रक्रिया शांततेत पार पाडली. या ठिकाणी सर्व मतदान अधिकारी व कर्मचारी यांनी चांगल्या प्रकारे सहकार्य केलं, चांगलं काम केलं. अशा प्रकारे आजची ही दारूबंदीबाबतची निवडणूक या ठिकाणी पूर्णपणे पार पाडली. धन्यवाद.